ठाणे शहरात दिवाळी सणाला सुरुवात झाली असून सर्वत्र उत्साहाचे वातावरण आहे. दिवे, पणत्या, आकाशकंदील, लाईटिंग आणि रोषणाईने शहर झगमगत आहे. मात्र या उत्साहातच ठाणे शहरात दिवाळीच्या पहिल्याच दिवशी तब्बल सहा आगीच्या घटना घडल्या आहेत. कळवा, मुंब्रा, हिरानंदनी इस्टेट, वागळे इस्टेट, वर्तक नगर आणि खोपट या विविध भागांमध्ये आग लागल्याच्या घटना समोर आल्या आहेत. सुदैवाने कोणत्याही घटनेत जीवितहानी झालेली नाही. दरम्यान, काल रात्री 8च्या सुमारास मुंब्रा येथील बाबाजी पाटील वाडी परिसरातील एका मंडप डेकोरेशनच्या गोडाऊनला आग लागली. ही आग भयंकर स्वरूप धारण करत शेजारील लॉन्ड्री दुकानापर्यंत पोहोचली, ज्यामुळे दोन्ही ठिकाणी मोठे आर्थिक नुकसान झाल्याचे प्राथमिक माहितीतून समोर आले आहे. आगीची माहिती मिळताच मुंब्रा अग्निशमन दल, दोन फायर वाहन, दोन वॉटर टँकर, एक रेस्क्यू वाहन, एक खासगी टँकर, मुंब्रा पोलीस तसेच टोरंट पॉवर कंपनीचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. सदर आग मुंब्रा अग्निशमन केंद्राचे उपस्थानक अधिकारी श्री. दिवटे व त्यांचे जवान यांच्या दक्षतेने सुमारे 10:30 वाजताच्या सुमारास पूर्णपणे विझविण्यात आली. सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे. मात्र आता महत्त्वाचा प्रश्न असा निर्माण झाला आहे की ही आग शॉर्टसर्किटमुळे लागली की फटाक्यांच्या ठिणग्यांमुळे? या संदर्भात पुढील तपास सुरू असल्याचे समजते.
सर, काल एक घटना घडली होती इथे बाबाजी पाटीलवाडीकडे. तिथे एक मोठ्या प्रमाणे आग लागली होती. ती आग कशाप्रमाणे लागली आणि काय त्याचं कारण होतं?
बाबाजी पाटील जी शाळा आहे, मराठी मीडियम आणि सेमी इंग्लिश स्कूलच्या पाठीमागे डेकोरेशन आणि एक लॉन्ड्री यांचे दोन दुकान होते. सदरच्या दोन्ही दुकानामध्ये सर्वप्रथम जे डेकोरेशनचं गोडाऊन्स होतं ते मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी मंडप डेकोरेशन करता आणि शादी, त्याच्यानंतर मोठमोठे फंक्शन अरेंज करण्याकरता जे काही डेकोरेशन साहित्य होते ते ठेवण्यात आलेलं होतं. सर्वप्रथम आग त्या ठिकाणी लागली होती. त्याच्यानंतर ती आग स्प्रेड होऊन जी बाजूचे असलेले जे लॉन्ड्रीचं दुकान आहे त्या दुकानामध्ये लागली होती.
नेमकं कारण काय होतं सर? ही आग कशामुळे लागली होती? काही शॉर्ट सर्किट होतं का? काही आता दिवाळीचा त्योहार आहे, काही पटाके वगैरेचं तर काही हे नाही?
सदरची आग ही सर्वप्रथम डेकोरेशनच्या गोडाऊनला लागल्या कारणामुळे डेकोरेशनचं गोडाऊन होतं हे ओपन स्पेसमध्ये होतं. फक्त त्याला टेम्पररी स्वरूपाचं वॉल कंपाऊंड केलं होतं, पण वरून कुठल्याही प्रकारचं छत नव्हतं. त्याच्यामुळे सदरची आग ही शक्यतो अंदाजानुसार ही फटाक्यामुळे लागलेली असावी.
सर, किती लाखाचं याचं नुकसान असेल आणि याला असं भरपाई वगैरे काही भेटू शकते का?
डेकोरेशनवाले यांचं नुकसान जवळपास 20 ते 25 लाखाचं झालं आहे आणि लॉन्ड्रीवाल्याचं जवळपास त्यांचं पण 20 ते 22 लाखाचं नुकसान झालेलं आहे, असं त्यांनी त्यांच्या मशिनरीज आणि जे काही डेकोरेशनच्या गोडाऊनमध्ये जे साहित्य ठेवलं होतं याच्या अंदाजानुसार तो अंदाज खर्च नुकसान
दाखवलेलं आहे.
दाखवण्यात आला आहे.
सर, आता असं ऐकण्यात आलेलं आहे की तिथे काही ब्लास्ट पण झालं होतं, काही सिलेंडर वगैरे होता का त्यामध्ये?
डेकोरेशन म्हटल्याच्या नंतर आम्हाला थोडाफार अंदाज आला होता की डेकोरेशन असल्या कारणामुळे थोडंफार कॅटरचं पण साहित्य असू शकतं, कारण का ज्यावेळेस आग लागली होती त्यावेळेस आम्हाला तिथे बफेचे टेबल गिबल्स होते. तर स्थानिक जे लोक होते त्यांना विचारलं आम्ही रहिवाशी, तर बोलले हा, सर्वप्रथम त्यांनी सांगितलं की 4 सिलेंडर होते आणि त्याच दरम्यान एक सिलेंडर ब्लास्ट झाला. पण त्यानंतर पूर्ण आग कव्हर केल्याच्या नंतर आणि कुलिंगचं काम चालू केल्याच्या नंतर असा कुठल्याही प्रकारचा LPG cylinder blast झाला नव्हता. तिथे एक फ्रीज होता, तो फ्रीजचा कॉम्प्रेसर ब्लास्ट झाला होता.
सर, यांना आता काही भरपाई भेटू शकते का, असा आपला अंदाज आहे का?
सर्व घटनास्थळाचं पर्टिक्युलर काढल्याच्या नंतर मी त्यांना विचारलं की तुमच्याकडे कुठले इन्शुरन्स किंवा काय असेल, तर अशा प्रकारचं कुठले काही नसल्या कारणामुळे खर्च पाणी भेटण्याची शक्यता कमीच वर्तवली जाते.
शक्यता आहे. पाहत असाल, आता दिवाळीचा तहेवार आहे, असे काही घटना आहे, मुंबई असो, ठाणे असो, कुठेही असो, अशा प्रमाणाची घटना खूप काही समोर आलेल्या आहेत की फटाक्यांमुळे खूप काही ठिकाणी आग लागलेली आहे. आपण इथे जे आहे मुंब्राच्या रहिवाशांना कशा प्रकारे आवाहन करणार का या गोष्टीचं लक्ष ठेवा आणि सतर्क राहावं?
मी सर्व मुंब्राच्या रहिवाशांना विनंती करतो की अशी कुठल्याही प्रकारची छोट्या स्वरूपाची आग दिसली तर सर्वप्रथम मुंब्रा अग्निशमन केंद्र यांना तुम्ही कळवण्यात यावे. जी कालची घटना झाली, कालची घटना ही आम्हाला प्रत्यक्ष घटनास्थळावर ज्यांचं नुकसान झालं होतं त्यांनी कळवलं नाही. हे तिथून जाणारे जे म्हणजे स्थानिक लोक आहे हे स्वतः इथे मुंब्रा अग्निशमन केंद्र इथे बाईक घेऊन, ॲटो घेऊन स्वतः येऊन त्यांनी ही घटनास्थळाची माहिती दिली. जर हीच घटनेची माहिती आम्हाला छोट्या स्वरूपाची माहिती तर एवढ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं नसतं. मुंब्र्याच्या सर्व रहिवाशांना मी अशी विनंती करतो आणि माझ्याकडनं आणि अग्निशमन केंद्राकडून त्यांना विनंती आहे की अशा प्रकारची फटाकेबाजी करत असताना सर्वप्रथम स्वतःची सेफ्टी बाळगा, त्याच्यानंतर इतरांची पण बाळगा आणि त्याचबरोबर फटाके किंवा आतिषबाजी करत असतानाही खुल्या मैदानामध्ये करावे, जेणेकरून अशा प्रकारची आतिषबाजी केल्यानंतर अशा प्रकारचं कोणाचंही नुकसान होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी.
कल एक घटना हुई आपके पास, यहाँ पर आपके वहाँ पर आग लगी थी, आपका डेकोरेशन का कुछ सामान जल गया था. क्या पूरा मामला है, कितने बजे ये हादसा हुआ, किस वजह से हुआ, बताइए. आपका डेकोरेशन का जो उसका कुछ नाम होगा वो भी बताइए.
मैडम, मेरा ना डेकोरेशन भारत डेकोरेटर नाम है, गाड़ी के नाम से मेरा बिजनेस है और बाबा जी पाटिलवाड़ी के पास मेरा एक थोड़ा ऑफिस है. वहाँ पे मेरा टोटल जैसे का मंडप में जो सामान लगता है, कूलर, टेबल, कुर्सी, सोफे, जो भी इत्यादि सामान जो अपने रखते हैं डेकोरेशन के लिए, वो लमसम मेरा दिवाली के अवसर पे हम लोग पूजा के लिए सब सामान एक साथ रखे थे. अब वो कोई फटाखा फोड़ा है पीछे गाड़ी की तरफ से, कोई चिंगारी आती ऐसा बताया रहे सब लोग, और हम लोग वहाँ पे थे नहीं, हम लोग पूजे में थे. तो वो मेरा शेड था ताड़पत्री का, वो शेड में स्टार्टिंग आग पकड़ी, किसी को पता नहीं मैडम. और सडनली वो मेरा एक लड़का काम करने वाला मुकेश करके था वहाँ पे, उसने देखा और वो कोशिश किया पानी डालने के लिए, लेकिन जब तक वो आग मेरी गादी जो होती गादी में पकड़, गादी से फिर वो पूरे गोडाउन पे मेरे फैलते चली गई और फिर वो आग हम लोग नहीं बचा पाए मैडम. मेरा कम से कम ना उसमें 25 से 30 लाख का नुकसान हुआ है. इसलिए मैं अभी चालू सीजन में मेरा ऑर्डर जो था, मैंने बुकिंग किया था, मैं नहीं कर पाया.
तो आपने ये इस सिलसिले में पुलिस में या आपका फायर ब्रिगेड में कोई एंट्री वगैरह ऐसा कुछ करवाया, आपको बुलाया?
आए थे, जल्दी आ गए थे वो लोग भी, लेकिन जब तक मेरा सब इलेक्ट्रॉनिक आइटम, प्लास्टिक की चेयर, जो भी जलने वाला आइटम था मैडम, उसमें कंट्रोल नहीं कर पाए, तो वो जलते ही चला गया मैडम. फिर वो पूरा ध्वस्त हो गया. मैं चाहे तो आपको वीडियो बना दिखा सकता
आपको फायर ब्रिगेड वालों की तरफ से कुछ कहा गया, क्या बताया गया?
कोऑपरेट किए.
कोऑपरेट किया.
खाली यही है कि कहीं से कुछ भरपाई अगर हो जाए मैडम, हम गरीब लोग हैं, तो उसका खाने वाले वो हिसाब.
की घटना जो हुई थी, कहा जाता है कि वहाँ पे आपका भी काफी नुकसान हुआ. क्या आपका वहाँ पर धंधा था और कितना नुकसान आपका वहाँ पर हुआ है?
मेरा मैंने कम से कम तो 30 लाख का मशीन होगा, 10-12 लाख का कपड़ा जला है, धंधा का कपड़ा, वही हमारा धंधा था भाई.
तो ये घटना कैसे हुई? आपका हुआ था कि पहले किसी और का हुआ था, आपका उसमें आग
मेरे बाजू में था, पहले उसके पास हुआ, मेरे उसके पास से मेरे पास आया.
अच्छा.
संभाल नहीं पाया.
कितने बजे ये घटना हुई थी?
8 बजे के आसपास हुआ था.
8 बजे का. आपका लॉन्ड्री का दुकान था वहाँ पर?
हमारा।